म्हणजे कचरा विल्हेवाट नाही. हा माणगाव नगरपालिकेचा कचरा डम्पिंग क्षेत्र आहे. माणगाव दिघी बंदर रस्त्यालगत आहे आणि पाण्याचा मोठा स्रोत असलेला हा पट्टा आहे. दररोज नगरपालिकेचे लोक जनावरांच्या कत्तलीची दुकाने, हॉटेल्स या ठिकाणी कचरा टाकतात. कोंबडीची दुकाने आणि मेलेली जनावरे, येथे भरपूर प्लास्टिक अतिरिक्त आहे. अयोग्य डम्पिंगमुळे मोठ्या संख्येने पक्षी, कुत्रे, उंदीर येथे जमा होत आहेत आणि प्राण्यांचा कचरा संपूर्ण परिसरात पसरत आहेत आणि श्वास घेणारी हवा, माती, पाणी अतिरिक्त प्रदूषित करत आहेत. परिसरातील रहिवाशांच्या आरोग्याचा मोठा प्रश्नच नाही तर त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. हा व्हिडिओ संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचेपर्यंत सबस्क्राईब करा आणि शेअर करा.